अरे दे ना. चालत ना आता मी मला दे ना, दे ना, मला दे ना.
एवढं काय लढायला लागते स्वरा?
तर आठ दिवसापूर्वी स्वराज आजारी पडला होता. त्या स्वराजसाठी स्वरा किती रडत होती आणि आज स्वराजला थोडंसं बरं लागलं म्हणून स्वराज बघा किती स्वराला त्रास देतो. आता त्याला मी मारू पण शकत नाही कारण तो आजारी आहे म्हणून, बरोबर ना. परंतु तो ना थोडंसं बरं लागलं असा आगाऊपणा करतो, खूप आगाऊ आहे, त्याच्या भोळी सुरतवर जाऊ नका. तर आज स्वराला मी मस्तपैकी बाहेर घेऊन गेली होती आणि बाहेर गेल्यानंतर तिला जे काही पाहिजे होतं, जे काही खायचं होतं, तिला पॅटीस वगैरे जे काही आवडतं ना ते सर्व मी तिला खाऊ खाऊ घातलेलं आहे आणि थोडीशी शॉपिंग केलेली आहे. तर चला बघूया आपण व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life and Swara and Swaraj. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माहिती आहे आता जशी जशी तारीख जवळ येत आहे ना तसं तसं मनाची हे खूप वाढत आहे माझ्या. तर इथं स्वरा सांगत आहे की मी शूज घेतला, मी चप्पल घेतली, मी एक बुटी घेतलेली आहे असं ती सांगत आहे. तर आम्हाला शॉपिंग करायची होती तर थोडीशी आम्ही शूज वगैरे सगळ्यात अगोदर घेऊन घेतलेले आहेत. आणि स्वराला ना पॅटीस वगैरे भरपूर आवडते, तर जेव्हा कधी मी तिला आता बाहेर घेऊन जात आहे तेव्हा मी तिला खाऊ घालते, कारण हॉस्टेलमध्ये ना तिला हे पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर, त्याच्यानंतर पॅटीस हे काही मिळणार नाही आहे. तर आता बघा स्वराजला, स्वराज आजारी होता ना तेव्हा स्वरा भरपूर अशी रडत होती की माझ्या भावाला चांगलं करा, माझ्या भावाला चांगलं करा. अक्षरशः स्वामीसोबत ती भांडत होती. आणि खरंच मला त्या दिवशी खूप अक्षरशः अशीसुद्धा बोलली होती स्वरा. मी जशी म्हणत होती की बाबा मला घेऊन जा पण माझ्या मुलाला केसाला धक्का लावू नका, तर तेव्हा स्वरा पण बोलत होती की मला घेऊन जा परंतु माझ्या आई पप्पाला आणि माझ्या भावाला काही करू नका, स्वामी मी तुमचे हात जोडते, पाया जोडते. म्हणजे एवढीशा वयात ती अशी बोलत होती. आणि आज त्या स्वराजला थोडंसं बरं वाटलेलं आहे तर तो बघा स्वरा दिदीला कसा त्रास देतो.
तर मी घेतलेली आहे एक स्लेट. स्वराज जवळ आहे. स्वराज दाखव, स्वराज दाखव, दाखव स्वराज, तुझ्यासाठी काय आणलं दाखव रे, दाखव.
दाखव ना, तुझीच आहे ना ती पॅटीस.
हे आणलेलं आहे त्याच्यासाठी, ते म्हणजे त्याच्यासाठी हे करायचं आहे. आणि मी आणलेली आहे योगा मॅट. आणि
तर मॅथचे गणित वगैरे करायला स्वरा बोलली होती मला स्लेट घेऊन दे. तिला एक टिफिन घेऊन दिलेला आहे कारण टिफिन पाहिजे सोबत तर. आणि त्याच्यानंतर एक तिला ती हे व्यायाम करण्याची हे पण घेऊन दिलेली आहे.
आणि तिच्यासाठी ना शूज, स्पोर्ट्स शूज पा ती बोलली मम्मा मला स्पोर्ट्स शूज पाहिजे. तर तिला एक स्पोर्ट्स शूज, त्याच्यानंतर एक काळी बुटी आणि स्लीपर चप्पल म्हणजे तिथं घालायला अशा तिला म्हणजे सहाशे सातशे रुपयाच्या चप्पल घेऊन दिला, एक टिफिन घेऊन दिला आणि भरपूर असं सामान घेतलेलं आहे तिनं. तीन तीन साडेतीन हजाराचं म्हणजे बॉटल वगैरे जे काही आवश्यक साहित्य आहे ते तिनं घेतलेलं आहे. मी तिला बोलली होती की बॅग्स वगैरे पण घेऊन देते, तर तिने काही बॅग घेतलेल्या नाही आहे. ही ज्युती पाहिजे होती तिला ब्लॅक कलरची, ते घेऊन दिलेली आहे. मस्तपैकी स्पोर्ट्स शूज घेऊन दिला आणि स्लीपर चप्पल. तर स्वराज काय करत होता, आता तिने स्लेट पण घेतली होती गणित सोडवायला मॅथचे, तर परंतु स्वराज काय करत होता, ते घेऊ घेऊ पळत होता. तर ती तुम्हाला बघा दाखवत आहे, हा शूज आहे, ही बुटी आहे, तो टिफिन आहे, हे सर्व सामान ती तुम्हाला दाखवत आहे. कारण हा व्हिडिओ तिने शूट केला होता, मी तर स्वयंपाक करत होती, कारण बाहेर गेल्या घरी आले यायला भरपूर असा उशीर झाला होता. तर लगेच यांचं महाभारत चालू.
अरे दे ना. चालत ना आता मी मला दे ना, दे ना, मला दे ना.
एवढं काय लढा लागते स्वरा, एवढं काय लढा लागते? आ
मला तो जीवन नाही राहिला. आता मी चाललीच ना, मग माझ्यासोबत चांगलं राहत नाही राहिलं ना.
त्याला एवढं समजते काय? आ मग त्या दिवशी काय लढस? त्याची तब्येत खराब झाली तर त्या दिवशी कोण लढस?
तुला मी म्हणून राहिले ना, दे ना, मग तो जीवन कोण नाही राहिला.
याले सांभाळा ना गणेशजी, हा लय करून आला ना.
तू बंद कर तू एका झापडीत त्याला मी सुद्या बनवतो. बंद कर तू.
हो बास के नका करू. दे बेटा. हे बघा, हा स्वराज ना विनाकारण तिले त्रास देत. रडू नको ना स्वरा, एवढं रडा कशाला लागते? तो काय खाणार आहे का तुझी बॅग?
तो आपट करून नाही, ते सामान डब्बा पाडला होता त्यानं.
काहीच करत नाही तो, देते तो, शहाणा आहे. दे बेटा दे. शी आहे बापा, शी घे, आम्हाला नको तुझी बॅग. शी घाण आहे तुझी बॅग, आम्हाला नको तुझी बॅग.
आता मला तरी माझ्याबद्दल हे करता.
म्हणजे बेटा सॉरी म्हणा दीदी, दीदी सॉरी म्हणा. दे बेटा दे स्वराज, असं नाही. चल बरं तू माझ्यासोबत तिकडे स्वयंपाक करू आपण, चल. गणेशजी आले सांभाळा ना. <laughs> चला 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 बापा, आपण तिकडे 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 स्वयंपाक करू, चल स्वयंपाक करू ना.
आणि गणेशजीला ना घरी आल्यानंतर खूप चिडचिड होते, मुलांनी असं काही केलं वगैरे. ते तर म्हणतात तू काही करू नको, मी बरोबर हँडल करते. आणि मी त्यांना सांगत असते की मारू नका. तर इथं बघा तिचं ते जे सर्व सामान आहे ना ते खाली पडलेलं होतं आणि स्वराज फेकत होता. तर मी गणेशजीला सांगितलं तुम्ही हे सर्व सामान तिचं सब्जावर ठेवून द्या, ज्या दिवशी पॅकिंग करायची राहणार त्या दिवशी तुम्ही मला खाली काढून द्या. तर तिचं जे सर्व सामान आहे ना ते मी वर सब्जावर ठेवून दिलं. आता प्रत्येक घरात भाऊ बहिणांचं बहिणांचं पटत नसते, मग हे भाऊ बहीण जेव्हा दूर होतात ना तेव्हा बरोबर रडतात एकामेकासाठी आणि आता भांडणं करतात.
आता स्वरा गेल्यानंतर स्वराजला अजिबात करमणार नाही, कारण तो तिच्या मागं सर्वात जास्त राहत असतो. परंतु आता सर्वात जास्त त्रास तो तिलाच देतो. आता त्याच्यातही मी काही करू शकत नाही, कारण दोन्ही मुलं मला सारखेच आहेत, बरोबर ना. फक्त ओरडायचं काम आहे तेवढं मी करते. तर असो, तर तुम्हाला शॉपिंग स्वराची कशी वाटलेली आहे? तर त्याच्यानंतर मग मी पत्तागोबीची भाजी केली, पोळ्या केल्या, सकाळचं थोडंसं डाळ भात वगैरे होतं. आणि स्वराला म्हटलं तू सर्वात अगोदर जेवण करून घे, कारण माझी पहिली पोळी झाली, माझ्या लग्नाच्या अगोदर पण एक पोळी झाली की लगेच माझी आई मला जेवण करायला बसवत होती की चल जेवण करून घे पटकन. आणि सेम तसंच माझ्या घरी आहे, एक पोळी झाली की मी सगळ्यात अगोदर स्वराला बोलत असते की जेवण करून घे. आणि स्वरा जेवण करायला बसली की लगेच मग मी स्वराजला पण डाळ भात वगैरे भरवून देत असते. तर आता इथे माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. गणेशजीने तुम्ही बघितलं की भाजी पोळ्या ताटं वगैरे सर्व घेऊन गेले, पाणी वगैरे आणून ठेवले. तर आता मी करणार आहे जेवण. तर तुमच्या घरी पण असं महाभारत होते का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण करूया जेवण. तर गणेशजीने इथं सर्व आणून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. स्वरा बघा किती दूर बसली जेवायला, एका कोपऱ्यात डायरेक्ट, कारण स्वराज तिला त्रास देतो म्हणून खूप कंटाळली आहे ती त्याला, <laughs> खूपच कंटाळलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग इथं हा डाळ भात काढत आहे मी स्वराजसाठी. तर या तुम्ही पण जेवण करायला. कसा वाटला ब्लॉग ते पण सांगा, लाईकद्वारे सांगू शकता, कारण कमेंट बॉक्स तर मी बंद केलेले आहे, कारण काही लोक खूपच विचित्र कॉमेंट करतात. स्वराला डाळ भरपूर आवडते, आता उरलेली डाळ ती पिऊन घेत असते. आणि हा डाळ भात मी देते स्वराजला आणि मी आता करते जेवण. तर चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.